ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापुरात पार पडलं राज्यातील पहिलं बौद्ध साहित्य संमेलन. सोलापूर शहरातील हुतात्मा स्मृती मंदिरात आज राज्यातील पहिले बौद्ध साहित्य संमेलन पार पडलं. या साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणा राज्यातून मोठ्या संख्येने बौद्ध बांधव सामील झाल्याचं चित्र दिसून आलं.
एकूण तीन सत्रात या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये पहिल्या सत्रात श्रीलंकेतून आणलेले पूज्य भंते यश थेरो यांची धम्मदेसना, दुसऱ्या सत्रात विविध विषयावर परिसंवाद, तर तिसऱ्या सत्रात भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या संमेलनात बौद्धगया विहाराचा ताबा बौद्ध समाजाला मिळावा, सोलापूर विद्यापीठात डॉक्टर आंबेडकर विचारधारा केंद्र सुरू करावा असा ठराव यावेळी मंजूर करण्यात आला.